Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. कर्जत तहसीलदार गणेश जगदाळे आणि उपविभागीय अधिकारी नितीन कुमार पाटील यांनी वाटप दरखास्त कार्यालयात प्रलंबित असताना उतार्यावरती बेकायदेशीरपणे नोंदी घेण्याचा आदेश केल्याचा आरोप. कर्जत जिल्हा अहमदनगर येथील मौजे जलालपूर येथील गट नंबर एकशे ब्याऐंशी एक, एकशे ब्याऐंशी दोन, एकशे ब्याऐंशी तीन आणि एकशे ब्याऐंशी चार ही मिळकत अनंता राजाराम तांदळे, काळू राजाराम तांदळे, नवनाथ विठ्ठल शिंदे, जयश्री भास्कर मुदळ, छाया बापू मुसळ, अनिता प्रभाकर गुंजाळ, चंद्रकांत ज्ञानदेव सुरवसे, शकुंतला अंकुश विटकर, सोजल महादेव विटकर, मोहन हनुमंत नन्नवरे, एकनाथ हनुमंत नन्नवरे आमच्या वडिलोपार्जित मालकी हक्क कब्जे वहिवाटीचे आहेत व सदर मिळकतीबाबत कर्जत येथील दिवाणी न्यायालयात वाटपकरिता सरस्वती पवार यांनी दाखल केलेले आहे. तर सदर निकालाविरुद्ध श्रीगोंदा येथील जिल्हा व सत्र न्यायालयात प्रलंबित आहे. सदर दाव्याच्या एकतर्फा निकाल होऊन सदर दाव्याच्या निकालाच्या आधारे दरखास्त तहसीलदार कर्जत यांच्याकडे दाखल आहे व सदर दरखास्तीमध्ये मूळवादी सरस्वती पवार मयत असून प्रतिवादी राजाराम भोजा तांदळे, सुमन तांदळे, पारुबाई शिंदे हे तिघेही मयत आहेत. त्यांचे वारस सदर दरखास्तमध्ये रेकॉर्डवर घेण्यात आलेले नाहीत व वाटप तक्ता झालेला नाही. तसेच मोजणी व फाळणी देखील झालेली नसून असे असतानाही तहसीलदार गणेश जगदाळे यांनी सव्वीस नऊ दोन हजार तेवीस रोजी मनोहर यादव यांच्या सांगण्यावरून तहसीलदार यांच्याशी आर्थिक तडजोड करून सातबारा उतार्यावरील वादी व प्रतिवादी यांच्या वारसाची नोंदी घेण्याबाबत आदेश केला. त्यामुळे सर्व प्रकरणाची चौकशी समिती नेमण्यात येऊन सदर चौकशी समितीमार्फत चौकशी करण्यात यावी व सदर चौकशीमध्ये दोषींवर कारवाई करण्यात यावी व सदरचे झालेले बेकायदेशीर आदेश तात्काळ रद्द करण्यात यावे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना अनंता तांदळे, काळू तांदळे, नवनाथ शिंदे, जयश्री मुदळ, छाया मुदळ, अनिता गुंजाळ, चंद्रकांत सुरवसे, शकुंतला विटकर, सोजल विटकर, मोहन नन्नवरे, एकनाथ नन्नवरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Rajaram Tandale आहे. मी असताना जलापूर गावाचा, जलापूर तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून माझ्या व आजोबांची जमीन एकोणीसशे छप्पन सालापासून फेर तयार असताना एकोणीसशे चोवीस साली त्यांनी तो फेर गायब करून त्यांची मुलं अं, त्यांच्या नावावर जमीन करून घेतली आणि पंधरा दिवसात ते अ, खरेदी करून घेतलेली आहे.
ते आणि कर्जत कोर्टात, श- श्रीगोंदा कोर्टात, अहमदनगर कोर्टात हे केस चालू असताना, शिवाय न अहमदनगर त- कलेक्टर ऑफिसला केस चालू असताना सुद्धा त्यांनी खरेदी करून घेतल्या. ते असताना, दरखास्त असताना खरेदी करून घेतलेले आहे. त्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही ते खरेदी काय आणि तहसीलदार आपलं तलाठी तहसीलदार आणि अं, प्रांत अधिकारी अधिक त्यात बळे आपलं मनोहर लक्ष्मण यादव राहणार भैरववाडी ह्या ह्याच्यामुळे सगळे झालेलं आहे. सुनील म, हनुमंत नवरे ह्यांनी कुटाणा केलेला आहे. त्यामुळे ते सगळे हे आमची जमीन पूर्णपणे त्यांनी गायब केलेली आहे. त्याच्यामुळं यादवने घेतलेली आहे ती जमीन. मनोहर लक्ष्मण यादव राहणार भैरववाडी यांनी घेतलेले आहे. आम्हाला त्याच्यावर काहीतरी न्याय मिळावा म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि ह्यांच्यावर कारवाई जोपर्यंत होत नाही व घेणार देणारावर तोपर्यंत आम्ही काही इथून हलू शकत नाही, हे आमचं स्पष्टपणे सांगणे. तोपर्यंत काही असेल ती तुमचं तुम्ही. आम्ही चार बहिणी, दोन भाऊ, मा आत्याची मुलं, आत्याचे मुली सगळे इथं हा- उपस्थित आहे. आणि जर न्याय नाही मिळाला तर इथून न उठता इथून मैतच न्यावं लागेल आमच्या गावाकडं. हे आम्हाला कोर्टाकडून, आम्हाला कोणाकडून, गव्हर्नमेंटकडून म्हणा, कोणाकडून म्हणा, पण काहीतरी आम्हाला त्याच्यावर हे न्याय मिळावा.
चंद्रकला ज्ञानदेव सुरवशे, राहणार आम्ही मांगी, तालुका करमाळा. यांनी काय केलंय, ते मनोहर यादव यांनी आमच्या त्या सुनील हनुमंत नवऱ्याकडून रान घेतलेलं आहे. हा, फसून घेतलेलं आहे. म्हातारीला नेऊन तिथं दाब देऊन त्यांनी अंगठं घेतलं. तिला काही कळालं नाही. डोल काढाय म्हणून नेलं आणि ह्यांनी ही काळा बाजार केला. ही सगळं झाल्या, खरेदी बिरेदी झाल्यावर आमच्याकडे पाठवली. ती बी मला शिव्या देऊन घेऊन जा म्हणला इथनं. मी घेऊन आले. मग म्हातारीने इथं आल्यावर सांगितलं, त्याच्यामुळं आम्ही तिथनं पुढं बघितलं ही तर हा खरेदी बिरेदी झाल्यावर सगळं ही खरेदी कॅन्सल करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.